पोटगी एखाद्या दाम्पत्याचा घटस्फोट झाल्यावर त्या दोघांमधील जी व्यक्ती आर्थिकदृष्ट्या अधिक सक्षम असेल त्या जोडीदाराने आपल्या दुसऱ्या जोडीदाराला किंवा जर मुलं बाळं असतील तर अशा कुटुंबाला आर्थिक मदत म्हणून दिलेली एक रक्कम म्हणजे पोटगी. आणि हुंडा म्हणजे लग्न झाल्यावर मुलीचे कुटुंब तिच्या होणाऱ्या नवऱ्याला किंवा त्याच्या कुटुंबाला जी मालमत्ता, पैसे किंवा वस्तू देतात त्याला हुंडा म्हणतात. परंतु हुंडा देणं किंवा घेणं हे भारतात कायदेशीर नाही. परंतु याच संदर्भात आता प्रसिद्ध अभिनेते नाना पाटेकर यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलंय, ज्यावर करुणा शर्मा ज्या माजी मंत्री धनंजय मुंडेंच्या माजी पत्नी होत्या त्या नानांवर चांगल्याच नाराज झाल्या. या दोघांमधला नेमका काय वाद आहे हे आपण पुढे जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी Prime Time Maharashtra या आमच्या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. करुणा शर्मा आणि नाना पाटेकर यांच्यातील वाद हा नाना पाटेकर यांनी केलेल्या एका वक्तव्यामुळे सुरू झालाय, ज्यावर करुणा शर्मा यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. बॉलिवूडमधील प्रसिद्ध अभिनेते नाना पाटेकर यांनी अलीकडेच एका मुलाखतीत पोटगी आणि हुंड्यासंदर्भात एक विधान केलंय. ते म्हणाले होते, जशी पोटगी कायदेशीर केली गेली आहे तसंच हुंडाही कायदेशीर करा. या वक्तव्याचा अर्थ असा आहे की त्यांच्या मते पोटगी आणि हुंडा या दोन्ही गोष्टी कायद्याच्या कक्षेत येतात आणि त्यांच्यात फारसा फरक नाहीये. आणि राहिली बात करुणा शर्मा यांची, तर करुणा शर्मा या सध्या चर्चेत असणाऱ्या महाराष्ट्रातील राजकारणी धनंजय मुंडे यांच्या माजी पत्नी आहेत. त्यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात घरगुती हिंसाचाराचा खटला दाखल केला होता आणि नुकतंच वांद्रे कोर्टाने त्यांना महिन्याला दोन लाख रुपयांची पोटगी देण्याचा निर्णय दिलाय. करुणा शर्मा ज्या स्वतः आता एका पोटगीची कायदेशीर लढाई लढत आहेत, या पार्श्वभूमीवर नाना पाटेकर यांचं हे वक्तव्य करुणा शर्मा यांना वैयक्तिक पातळीवर जिव्हारी लागले. करुणा शर्मा यांनी नाना पाटेकर यांच्या या वक्तव्यावर तीव्र आक्षेप घेतलाय. त्या म्हणाल्या, नाना पाटेकर साहेबांची मी एक पोस्ट बघितली आहे ज्याच्यामध्ये त्यांनी स्टेटमेंट दिलंय की जशी पोटगी कायदेशीर आहे तसाच हुंडा देखील कायदेशीर व्हायला पाहिजे. नाना भाऊ, महिलांची जी व्यथा असते, आपलं घर परिवार सोडून स्वतःचं अस्तित्व लपवून पुरुषांचं अस्तित्व निर्माण करते, त्यानंतर जरी तो पुरुष तिला सोडतोय किंवा दोन मुलं बाळं झाल्यानंतर तो तिला रोडवर सोडतोय, मग ती महिला कुठे जाणार? पोटगी नाही का मागणार? त्याच्यावर तुम्ही भाष्य करत आहात. हुंडा कायदेशीर का व्हायला पाहिजे? स्त्री जर नसती तर पुरुष निर्माणच झाला नसता, असं करुणा शर्मा संतापून म्हणाले. यावर अद्याप नाना पाटेकर यांनी करुणा शर्मा यांच्या या टीकेला प्रत्युत्तर दिलेलं नाहीये. मात्र या वादामुळे पुन्हा एकदा हुंडा आणि पोटगी यांच्यातील फरक चर्चेत आलाय. भारतात हुंडा प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकसष्ट अंतर्गत हुंडा घेणं आणि देणं हा एक गुन्हा आहे.
दुसरीकडे पोटगी ही घटस्फोटानंतर किंवा वैवाहिक वादात महिलेला आर्थिक आधार देण्यासाठी कायद्याने मान्यता दिलेली व्यवस्था आहे. Karuna Sharma यांचं म्हणणं आहे की या दोन्ही गोष्टींना एकाच तराजूत तोलणं चुकीचं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? नाना पाटेकर यांचं वक्तव्य योग्य होतं की Karuna Sharma यांची नाराजी बरोबर आहे? हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. दरम्यान अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी प्राईम टाइम महाराष्ट्राला लगेचच सबस्क्राईब करा.